शेतकऱ्यांकडे बघण्याची मानसिकता कोणाची चेंज व्हायलाच तयार नाही. आता हे जे घड्याळ आहे, या घड्याळाची किंमत साधारण पाच हजाराच्या आसपास आहे. हे दोन लाखाचं घड्याळ नाही आहे. हे फक्त माझ्या हातावर घातल्यामुळे त्याची उंची वाढली असं म्हणू शकता तुम्ही, पण नाही आहे, ते पाचच हजाराची किमतीचं आहे. पण एक कमेंट आली की मी पहिला शेतकरी पाहिला आहे ज्याच्या हातामध्ये दोन लाखाचं घड्याळ आहे. झाकण झुल्या, शेतकऱ्याने कधीपर्यंत फाटकी कपडेच घालायची र? सांग ना. शेतकरी अजून पण ब्रँडच आहे, फक्त तुम्ही त्याला मुख्य प्रवाहात घेऊन नाही आला. शेतकऱ्याला तुम्ही मान्य केलं नाही, शेतकरी पण माणूस आहे म्हणून, शेतकऱ्याला पण मोठं व्हायचा अधिकार आहे म्हणून तुम्ही मान्यच केलं नाही. म्हणून तुमची मानसिकता ही आहे, तुमच्या डोक्यामध्ये किडे भरलेत शेतकऱ्यांबद्दलच. शेतकरी दोन नाही वीस लाखाचं घड्याळ पण घालू शकतो, तेवढी ताकद आहे शेतकऱ्यामध्ये, ते पण स्वतःच्या जीवावर, कोणाला लुबाडून नाही म्हण किंवा घोटाळे करून नाही. आमच्या शेतकऱ्याने कधी ऐकलंय का हेडलाईनवर शेतकऱ्याने केला सत्तर हजार कोटीचा घोटाळा? ती नेत्याची कामं आहेत. शेतकरी जो पण अंगावर घालतो, जो पण हातामध्ये घालतो, जो पण गळ्यामध्ये घालतो, तो त्याच्या मेहनतीची कमाई असते आणि तो मिरवायला त्याला लाज कसली ना. हे पाच हजाराचं जरी असलं तरी याची किंमत वीस नाही पन्नास लाख पण कमी होईल, कारण की हे शेतकऱ्याच्या हातामध्ये. आणि शेतकऱ्याला ऍक्सेप्ट करा, शेतकरी पण माणूस आहे, शेतकऱ्याला पण अधिकार आहे मोठं व्हायचा, कमवायचा. त्यामुळे शेतकऱ्याला ऍक्सेप्ट करा आणि शेतकऱ्याकडे बघायचा दृष्टिकोन बदला जरा. कधीपर्यंत अजून तेच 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 तेच? कायमस्वरूपी आमच्या बापाने डोक्याला हात लावलाय, आभाळाकडे बघितलंय, अंगावर फाटके कपडे घातलेत, खाली जमीन दुभंगली आहे. बदलायला लागली परिस्थिती शेतकऱ्यांची पण, शेतकरी पण मोठा व्हायला लागलाय आणि शेतकरी एक दिवस तुमच्या छाताडावर नक्की बसणार, कारण शेतकऱ्याशिवाय तुम्हाला पर्याय नाहीये.